जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी यवतमाळ येथील शासकीय महाविद्यालयात अचानक भेट दिली असता काही कामे रखडल्याचे त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी संबंधितांना चांगलेच धारेवर धरले. यवतमाळच्या जिल्हा रुग्णालयात पालकमंत्री संजय राठोड यांनी पाहणी दौरा केला असता तेथील दुरावस्था समोर आली. शंभर कोटी रुपये खर्चून हे रुग्णालय अत्याधुनिक शल्यगृह, रुग्णवार्ड आदींनी सज्ज होत असले तरी कामाची गुणवत्ता ठीक नाही. एम आर आयचे काम रखडलेले आहे. नव्यानेच लावलेल्या टाईल्स उखडल्या असून इमारत ठिकठिकाणी गळत असल्याचे दिसून आल्याने पालकमंत्र्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना धारेवर धरले. कामाचा दर्जा सुधारावा असे निर्देश त्यांनी दिले. आपली राजकीय कारकीर्द रुग्णसेवेपासून दूर सुरू झाल्याने हे रुग्णालय सर्वसामान्यांसाठी सर्व सुविधायुक्त असले पाहिजे, नियमित देखभाल दुरुस्ती झाली पाहिजे, अशा सूचना यावेळी त्यांनी केल्या.
मी लोकप्रतिनिधी आमदार व्हायच्या अगोदर स्वतः या ठिकाणी तासन तास राहायचो, लोकांना मदत करायचो. मला आजही आठवते की माझी जागा बसायची झाडाखाली होती आणि सकाळी जसं आपण ड्युटीवर आहो त्या पद्धतीनं सकाळी नऊला यायचो, दोनला जायचो, परत चारला यायचो, रात्री जायचो, असं मी काम केलेलं आहे. आणि म्हणून मला अनेक गोष्टी माहिती आहेत. लिफ्ट असतील, ह्या तर सर्व गोष्टी आता अधिकार आले, मी स्वतः मंत्री आहे, बऱ्याच गोष्टी करण्याचा प्रयत्न आहे. परंतु इमारत ही फार जुनी झालेली आहे आणि मग या जुन्या इमारतीच्या संदर्भात काही अडीअडचणी सुद्धा आहेत, त्या सुद्धा सोडवायच्या आहेत. परंतु सिटी स्कॅन असेल, एम आर आय असेल किंवा बाकीच्या अनेक मोठ्या सुविधा सुद्धा या ठिकाणी देण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. सिटी स्कॅन आता डीपीडीसी मधून दिलेला आहे. एम आर आय मधल्या काळामध्ये शिर्डी संस्थांकडून आम्ही आणला आणि त्याचा सुद्धा आता थोड्या दिवसात त्याची सुरुवात होणार आहे, चालू होणार आहे. सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल यवतमाळमध्ये खास करून सुरू झालेलं आहे. त्याच्यामध्ये जे काही दोन तीन विशेष उपचार आहे त्याची सुविधा मिळायला पाहिजे आणि याच्यासाठी सुद्धा पाठपुरावा येणाऱ्या काळामध्ये मी करणार आहे.
Thank you.